पटापट लाईव्हला सगळेजण जॉईंट व्हा. झालं का जेवण खावण ना? सगळ्यांनी पटापट कमेंट करायचे आहे लाईव्हला. आमच्या इकडे कधी पाणी येतं काय माहिती, काय कळत नाही. चला पटापट तुम्ही तरी लाईक करा. लाईक करते रहे ना, सबस्क्राईब करो. हाय, कमेंट करत चला लाईव्हला आल्यावर, लाईक करा. कैसे हो सब लोग? कमेंट करना है, चुपचाप लाइव पे आके कमेंट करते रहना. हाय सगळ्यांना, सगळ्यांनी कमेंट करत चला बरं लाईव्हला आल्यावर पटापट. लाईक पण करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का सांगा बरं.
दूरच्या रानात केळीच्या वनात. हाय, कसे आहात? कमेंट करा चला लाईव्हला आल्यावर. ही आहे आपली सोयाबीन. इकडं आहे आपला साखर कारखाना, तिकडे बस स्टँड. लाईक करा लाईव्हला, लाईक करा चला सगळ्यांनी, कमेंट करा चला. Hi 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 hi. आज बारा वाजून गेले तरी आमचे सर येत नाही जेवायला.
शाळा सुटली? राईट, बारा वाजले ना. बारा वाजल्यामुळं शाळा सुटली आहे.